हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आता मी निघाली संध्याकाळच्या वेळेला बाजारामध्ये. दळण पण दळून आणायचं आहे, प्लस भाजीपाला पण आणायचा आहे. तर मी आता आवरून घेतले माझं. जरा वेळ थोडा वेळ पडले होते, माझं डोकं दुखत होतं म्हणून. तर आता उठले, छानपैकी रेडी झाली आणि आता घेऊन येते भाजीपाला. चला मग मी पण दाखवते तुम्हाला आमच्या इकडं कसा भरतो भाजीपाला. तर आले आता मी बाजारामध्ये आणि आता भाजीपाला घेते पटपट. दळण दळायला टाकले तोपर्यंत. हा देहूगावचा बाजार आहे.
चला टाइम बघून टोमॅटो 10 रुपये,
20 रुपये पाव, 20 रुपये पाव.
चला बटाटा लावला बटाटा लावला 50 ला 3 किलो. मेथी किती दिली हो? हो मेथी
20 ला 1, 30च्या दोन. तर आता झालाय सगळा भाजीपाला घेऊन झालाय. आता चालले घरी आणि जाता जाता आता दळण पण घेऊन जाणार आहे. आता इतकी इथे लाईट नाही आहे बाजारामध्ये, तसंच मी शूट करते. बाजारामधून बाजार घेऊन येईपर्यंत दळण झालेलं होतं आणि मग जाता जाता आम्ही गिरणीमध्ये थांबलो. तर तिथून मी दळण घेतले. आता म्हणजे भाजीपाला, दळण सगळ्या गोष्टी झाल्या ना. आठवड्यातून एकदा ह्या सगळ्या गोष्टी केल्या की मग आठवडाभर काही टेन्शन नसतं. चला आता घरी जाते. तर आत्ताच आले बाजारामधून आणि आता सगळ्या वस्तू ठेवून देते. थोडा थोडा भाजीपाला आणलाय तो. आणि आता स्वयंपाकामध्ये आज बनवणार आहे मी पालक. तर पालकची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा. चला. तर मी बाजारात गेले होते ना भाजी आणायला, त्यावेळेस ना मी शेवग्याच्या शेंगा घ्यायला एका ताईपाशी थांबले. तर आहे ना त्या ताईला विचारलं कशा पावशेर शेंगा आहे, तर तिला काही बोलताच आलं नाही आणि ऐकायला पण येत नव्हते तिला. आणि मला एवढं वाईट वाटलं ना, तिला ऐकाय बोलायला येत नव्हतं म्हणून. तर तरी पण ती शेवग्याच्या शेंगा विकायला बसली होती. मग मी तिच्याकडूनच शेवग्याच्या शेंगा घेतल्या. म्हणजे बघा ना, माणसाला ऐकायला नको येऊ दे, बोलायला नको येऊ दे किंवा मग डोळ्यांनासुद्धा नको दिसू दे, तरीसुद्धा कामं चुकलेली नाहीत. पोटासाठी ही कामं करावीच लागतात. जेवढं पॉसिबल होते तेवढी कामं करावीच लागतात. तर मी मनात म्हटलं की आपण आहे ना हिच्याकडूनच शेंगा घ्याव्या आणि मग मी तिच्याकडून घेतल्या. तुम्ही पण असंच करत जा, ज्यांना जास्त गरज असते ना त्यांच्याकडूनच वस्तू खरेदी करत जा. मी काय करते, बाजारामध्ये गेले तरी ना व्यापाऱ्यांकडून अजिबातसुद्धा भाजीपाला खरेदी करत नाही, शेतकऱ्याकडूनच घेत असते, जेणेकरून शेतकऱ्याला पण दोन पैशाचा फायदा व्हावा आणि आपल्याला पण भाज्या ऑर्गॅनिक आणि चांगल्या मिळाव्या, म्हणून मग मी असं करत असते. तर आता मी काय करते, ह्या सगळ्या भाज्या व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देते. नंतर राहिल्या ना की मग तशाच राहतात. आता मला स्वयंपाक पण करायचा आहे, त्याच्यामुळे म्हटलं की अगोदर पटकन ह्या भाज्या ठेवून द्याव्या. परत मला पालक पण व्यवस्थित निसून ठेवायची आहे, म्हणजे मला पालकाची भाजी करायला. आज पालकाची भाजी बनवायला मला चुका भेटलाच नाही. आता चुका न वापरता मी पालकाचा गरगट्टा कसा बनवते हे पुढे तुम्हाला रेसिपीमध्ये दिसणारच आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा. तुम्ही खूप जणी माझे व्हिडिओ बघता पण लाईक करायला विसरता. लाईक नक्की करत जा. तुमच्या एका लाईकने मला खूप मोटिवेशन मिळतं.
आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत माझे व्हिडिओ शेअर करत जर तुम्हाला आवडले तर. चला आता सगळं व्यवस्थित ठेवून देते. उद्या आहे महाशिवरात्री आणि तुम्हाला महाशिवरात्रीच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. हा ब्लॉग तसा उद्याच येणार आहे, पण म्हटलं की चला आजच तुम्हाला शुभेच्छा द्याव्या. उद्याचा ब्लॉग पण असणारच आहे. तर चला आता उशीर खूप झाला होता, आता पहिली पटपट भाजी निसून घेते TV बघता बघता. चला आता पालक निसून घेतली मी. त्याच्यानंतर पाण्यामध्ये मी आता धुवून घेणार आहे. चिरण्याच्या अगोदरच मी पालक धुते. आता ही पालक कट करून घेते एकदम बारीक साईजमध्ये आणि मला ही पालक आहे ना कुकरमध्ये शिजवून घ्यायची, त्याच्यामुळे एकदम बारीक आपल्याला चिरून घ्यावी लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी आहे ना शेंगदाणे, डाळ हे सगळं वापरते. तुम्ही काय काय वापरताना मला नक्की सांगा. आणि खूप छान लागते अशी पालक बनवली तर. मी नेहमी अशीच बनवते. चुका जर असेल तर अजूनच छान पालकाचा गरगट्टा लागतो. पण मला चुका बाजारामध्ये आज कुठेच दिसला नाही आणि मला जरा उशीर झाला होता. असतो बाजारामध्ये चुका, पण उशीर झाल्यामुळे मी काही घेऊनच आले नव्हते. तर आता छानपैकी बारीक अशी कट केली आहे मी. त्यानंतर मग आता आहे ना कुकरमध्ये टाकून घेते आणि त्याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे, कारण शेंगदाणे मला आवडतात पालकाच्या भाजीमध्ये, डाळीपेक्षा जास्त शेंगदाणे खूप छान लागतात. ते जेव्हा शिजले जातात ना त्यावेळेस एकदम काजूसारखे लागतात, म्हणून मग मी शेंगदाणे वापरते. हरभऱ्याची डाळसुद्धा वापरली 2-3 चमचे. त्यानंतर आहे ना पाणी आपल्याला अर्धा ग्लासच वापरायचे, जास्त पाणी वापरले की कुकरमधून उतू जातं. मग आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जवळजवळ 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे भरपूर आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. त्याच्यानंतर मग भाजी चांगली शिजली आहे, 4-5 शिट्ट्या केल्या मी भाजीच्या. आणि आता ना ही भाजी हटून घ्यायची आपल्याला. त्याच्यामध्ये मी आहे ना 2 चमचे बेसन पीठ घातले, जरा भाजीला आहे ना घट्टसरपणा यावा म्हणून. आणि ही भाजी आपल्याला हटून घ्यायची. त्याच्यानंतर आता कढई ठेवली मी, कढईमध्ये मी आता जिरी टाकणार आहे. जिरी संपली होती त्याच्यामुळे आता बरणीतलीच मी जिरी काढून घेते आहे. आणि जिरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आता हा ठेचा आहे तो ठेचा टाकला आहे. नंतर हळद टाकली, मीठ टाकले चवीनुसार आणि हे छान असं परतून घेतले. जोपर्यंत मिरचीचा उग्रवास जात नाही तोपर्यंत परतून घ्यायचं. नंतर ही भाजी हाटलेली आहे ती त्याच्यामध्ये मी टाकून घेतली. अशी काहीशी गरगटा भाजी तयार झालेली आहे. आणि आजचा ब्लॉग एवढाच होता. तुम्हाला कसा वाटला?